राजा हत्तीच्या आगमनाने पार्ले–पाटणे परिसरात भीतीचं वातावरण. भात, ऊस आणि नाचणा पिकांचं मोठं नुकसान. शेतकरी आर्थिक संकटात. वन विभागाचा पंचनामा पूर्ण. हत्ती हुसकावण्यासाठी तातडीच्या उपायांची मागणी.
पार्ले पाटणे परिसरात राजा हत्ती दाखल झाल्यानंतर स्थानिक नागरिक आणि शेतकरी प्रचंड दहशतीत असून गेल्या 2 दिवसापासून 2 हत्तींचा मुक्त संचार सुरू आहे. या हत्तींच्या वावरामुळे शेतातील भात, नाचणा आणि ऊस पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. पिकाचा पोताच बिघडणाऱ्या या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांचे महिनोन महिने केलेले परिश्रम व हजारो रुपयांचे उत्पादन क्षणात उद्ध्वस्त झाले आहे. ऊस तोडणीला अजून 2-3 महिने बाकी असल्याने या काळात हत्ती पुन्हा शिवारात परतण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे. उन्हाळी हंगामासाठी भुईमूग, बिनीस, मिरची, मका यांसारखी पिके लावण्याची तयारी सुरू असताना हत्तीच्या त्रासामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहेत. दरम्यान वन विभागाने घटनास्थळी धाव घेऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा पूर्ण केला आहे. मात्र हत्तीचा मुक्काम वाढण्याची शक्यता असल्याने परिसरात भीतीचे वातावरण कायम आहे. परिसरातील नागरिक आणि शेतकरी यांनी वन विभागाकडे तातडीने 2 हत्ती हुसकावून लावावेत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्यावी आणि भविष्यातील हत्तींच्या वावरावर नियंत्रण ठेवण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. हत्तीचा वाढता त्रास लक्षात घेता येत्या काही दिवसात वन विभाग कोणती ठोस पावले उचलतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.